आ नागेशराव पाटील या.
केलास का विचार?
हा
काय केलास विचार?
सगळा विचार केलाय.
असं?
मग काय तर आता शिल्लक काय ठेवलेलंच नाही, डायरेक्ट तुमच्या संग रजिस्टर लग्नच करून टाकायचं.
अरे वा, काय बात आहे.
Thank you.
मला हीच अपेक्षा होती रत्ना तुझ्याकडून.
खरं हा
आणि हे बघ, अगं अशा प्रेमामध्ये काय पाहिजे तुला कळत नाही?
काय पाहिजे मला काय सांगावं लागतंय काय? हे बघा नागेशराव, आता आबा येतील तालुक्यानं, मग ते आबा आल्यावर आपल्याला काय देखील करता येणार नाही.
बर
याबद्दल तुम्हाला मी सरबत मागवू का?
छे, सरबत आम्ही घेत नाही,
घेत नाही. अहो सगळी माणसं घेते ते तुम्ही घेत नाही म्हणल्यावर कमाल आहे.
आम्हाला जमतच नाही ते.
सरबत नको, कोको कोला,
नाही. अरे कशाचा कोला आणि कोको कोला, चांगलं काहीतरी दे ना.
थम्सअप काहीतरी मग आणते काहीतरी.
होय
बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
घेऊन. अरे रत्ना, अरे हे काय घेऊन आलीस?
का का ही मदिरा, मदिरा देवी.
मदिरा देवी?
हम्म घ्या घ्या तुम्ही, जास्त हायगाईच करू नका वाता. काय झालं
अगं रत्ना, अगं ही तुझा मदिरा घेत असताना हिची पार घाण येते
का? हा घाण ती. अहो नागेशराव पाटील, ही वस्तू घाण तेवढंच माणसाला येतं ज्ञान.
असं म्हणतेस?
हम्म ही घेतल्यानंतर घ्या तुम्ही, हायगाई करू नका.
ठीक आहे,
हे तुमच्या हातात घ्या, लागल तसे घ्या तुम्ही. टोपण फिपण गमवचाल.
पण रत्ना,
बसून घ्या. हम्म
अगं तुला लहानपणीच काय आठवतं का?
मला नाही बाय आठवत, तुम्हाला काय आठवतं का?
हा, अगं तू कशी गायची चांगलं.
हो ते ध्येना ठेवलंय काय तुम्ही आता?
होय, आणि आज आज ही मदिरा पोटामध्ये गेल्यानंतर त्याची आठवण झाली.
बर, कशाची
अगं एकांदी झक्कास अशी एकांदी लावणी गाऊन दाखव.
लावणी?
होय होय.
तुमचे करमणूक करायचंय का? बसून घ्या, ऐका. माझ्या जीवाच्या जीव लगा, आता कुशाल होऊ दे दगा, आता कुशाल होऊ दे दगा.
अरे वा,
अजून आणते, अजून येते.
झाली कुर्बान तुझ्यावरती, झाली कुर्बान तुझ्यावरती.
मला म्हणत्यात, ओ मला म्हणत्यात, मला म्हणत्यात फुली कपती झाली कुर्बान तुझ्यावरती, झाली कुर्बान तुझ्यावरती, झाली कुर्बान तुझ्यावरती.
रत्ना,
का
अरे आमचं आज तू मनच जिंकलं.
मग काय तर
अरे मनच नाही जिंकलंस तर आमचं जीवन पार जिंकलं.
असं का?
अरे ही मदिराच काय, अरे तुझ्या प्रेमासाठी आज नागेश वीज सुद्धा घ्यायला तयार, पण आता व्यवस्थित झालं.
हम्म वा वा वा. वीस घेतल्यानंतर नागेशराव मग आपल्या दोघाचा प्रेम कसा काय व्हायचा?
वीस मी पचवू शकतो
पचू शकता, पण हे बघा आता तुम्हाला जास्त झाली आणि तुम्ही काय इथं थांबू नका, आबा येण्याची वेळ झालेली आहे.
का?
तुम्हाला तुमच्या खोलीत नेऊन झोपवते. चला सावकाश चला. पडचाल पडचाल पडचाल. ही संधी आहे. याला दारू पाजून फुल केलेला आहे. आबा येण्याच्या आत ह्याचा नरड कापून तिथंच पुरून टाकते खोलीमध्ये त्याच्या. ही कुणाला देखील कळू देणार नाही. लवकर गेलं पाहिजे आपण.